नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या पुण्याच्या पाणी प्रश्नाचा जो विषय आहे तो चर्चेला आल्यामुळे आपण हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. कारण पुण्याच्या पाणीपुरवठ्यावर आपण मागे पण बोललो होतो, त्या विषयावर लिहूनही झालेलं आहे आपलं. परंतु पुण्याचा पाणीपुरवठा हा एक गंभीर विषय होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि त्या दृष्टीने विधिमंडळाच्या अधिवेशनात जी चर्चा झाली त्याच्यामध्ये नमूद काही मुद्द्यांकडे आपलं लक्ष वेधायचं आहे आणि ते मुद्दे महत्त्वाचे आहेत, कारण पुण्याची लोकसंख्या ही नैसर्गिक पद्धतीने न वाढता ती स्थलांतरा स्थलांतर झाल्यामुळे अत्यंत वेगाने वाढलेली आहे आणि ह्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येला पाणीपुरवठा करणे हे सोपं काम नव्हे. याच्यावर आपण मागेही बोललो होतो की मुळात पर्जन्यमानाचा भरोसा नाही, पावसाचा भरोसा नाही आणि धरणांमध्ये किती पाणी साठा होईल ह्याचंही गणित सांगता येत नाही, कारण बहुतांश धरणांना हा कालावधी त्यांचा खूप झालेला असल्यामुळे आणि धरणांमध्ये गाळ साठलेला असल्यामुळे नक्की तेवढंच क्षमतेचं धरण जे आहे तेवढ्याच क्षमतेचं पाणी तिथं आहे का नाही हा एक विषय मोठा आहे. त्यामुळे तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि विधिमंडळ आपल्याला अधिवेशनात माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नमूद केल्यामुळे की पुणे शहरातील पाण्याची गळती जवळपास चाळीस टक्के असून ती कमी करण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहे. विविध विधिमंडळ सदस्यांनी, विधानसभा सदस्यांनी, माननीय विधानसभा सदस्यांनी या अनुषंगाने काही प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यावर उत्तर देताना माननीय उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हे काही खुलासे केलेले आहेत आणि ते वस्तुस्थिती आपण जर त्याचा अभ्यास केला तर त्या दृष्टीने आपल्या सगळ्यांना जागं करणारे आहेत. याचं कारण असं की पुण्याची लोकसंख्या आज आपण महानगराकडे वाटचाल करत आहोत असं गृहीत धरून ती साधारण सत्तर ते ऐंशी लाख किंवा कदाचित एक कोटी जरी गृहीत धरली तरी तेवढ्या लोकसंख्येला महानगराचा निकष लावून दीडशे प्रतिदिन प्रतिडोई किंवा दरडोई दर दिन असं गृहीत धरलं तरी पाण्याची फार मोठी पाण्याची फार मोठी गरज ब लागणार आहे. आणि शिवाय लॉसेस जे ज्याला आपण वितरण व्यवस्थेमधले विविध लॉसेस म्हणतो की फुटतूट असेल किंवा लिकेज असतील त्याच्यात वाया जाणारं पाणी ते दहा पंधरा टक्के धरलं तरी फार मोठी गरज लागणार आहे. आणि एवढे पाणी उपलब्ध केलं तर ग्रामीण भागातील जनतेला पिण्यासाठी, शेतीसाठी, औद्योगिक वापरासाठी पाणी आणायचं कुठून हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे मूळ जी वितरण व्यवस्था आहे पुणे गावठाण किंवा पुण्याच्या उपनगरांना दिलेली, त्याच्यामध्ये असणाऱ्या चाळीस टक्के ज्या गळत्या आहेत, म्हणजे शंभर लिटर पाणी सोडलं तर चाळीस टक्के हे वितरण व्यवस्थेतील किंवा झडपांमधील विविध ठिकाणी वाया जातं, तूट होते, अपव्यय अपव्यय होतो, लॉसेस होतात. तर ते जर कमी केलं तर फार मोठ्या प्रमाणावर पाण्याची बचत होऊ शकणार आहे. आणि ते करण्यासाठी चोवीस गुणिले सात म्हणजे सप्ताहातील सातही दिवस आणि चोवीस तास पाणी पुरवठ्याचं एक नवीन या तत्वावर समान वितरण पाणी समान पाणी पुरवठा वितरणाची एक योजना आकार घेत आहे. त्याच्यात त्याद्वारे नवीन वितरण व्यवस्था आणि नवीन पाणी साठवण क्षमता वाढवण्यासाठी टाक्यांची कामं सुरू आहेत. परंतु ते काम म्हणावं असं वेग त्याला पकडता आलेला नाही. त्यामुळे पाणी टंचाई ही शहरातल्या विविध भागात, उपनगरांमध्ये, गावठाणांमध्ये जाणवत आहे. आता खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत जो कालवा आहे तो उघडा कालवा आहे. बाय गुरुत्वीय शक्तीने पाणी फुरसुंगीपर्यंत जातं. तर ते पाणी भुयारी मार्गाने किंवा जमिनीखाली मोठा पाईप टाकून त्याद्वारे ते गुरुत्वीय पद्धतीने कसं नेता येईल यासाठी सुद्धा प्रकल्प प्रकल्प अहवाल तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि ते जर कार्यान्वित झालं तर साधारण दोन ते अडीच टी एम सी पाणी बचत होणार आहे. तसंच जुन्या कालव्याचं नूतनीकरण वगैरे झालं, त्याच्यातूनही सव्वा टी एम सी पाणी बचत होणार आहे. म्हणजे फुरसुंगीच्या पुढे खाली खडक ब इंदापूर बारामतीपर्यंत पाणी जातं, त्याच्यातल्याही ज्या पाण्याच्या त्रुटी आहेत किंवा जे लॉसेस होतात ते जर काढून टाकले तर सव्वा टी एम सी पाणी उपलब्ध होईल असं अनुमान आहे. तर या सगळ्या वाचलेल्या पाण्यातून म्हणजे दोन अधिक सव्वा टी एम सी असं साधारण पाच सव्वा तीन टी एम सी पाणी उपलब्ध झालं तर पुणे शहराची, वाढीव पुण्याची, महानगर पुण्याची पाणी गरज भागेल असं वाटतं आहे. कारण पाण्याचे नवीन स्रोत आपण आता निर्माण करू शकत नाही किंवा धरण बांधता येईल अशा भौगोलिक क्षेत्रीय पद्धती क्षेत्रीय स्तरावर भौगोलिक दृष्टीने सुयोग्य असतील अशा जागा क्षेत्रीय स्तरावर उपलब्ध नाही. मग तो कुठलाही तालुका असो, भोर असो, वेल्हा असो, मावळ असो, मुळशी असो, राजगुरुनगर, खेड असो, डोंगरदऱ्यातल्या या ठिकाणी धरण बांधण्यासाठी आता जागा शिल्लक राहिलेल्या नाहीत. त्यामुळे आहे त्या पाण्याचा काटकसरीने सदुपयोग करणे, चांगला वापर करणे हा एक चांगला पर्याय आपल्यापुढे आहे. आणि विधिमंडळात जेव्हा चर्चा झाली तेव्हा अनेक विधी माननीय विधिमंडळ सदस्यांनी सरकारकडे अशी मागणी केली की मुळशी धरणातून सुद्धा पाच टी एम सी पाणी पुण्याला मिळायला काय हरकत नाही. आणि हा मुद्दा अनेक वेळा चर्चेला आलेला आहे. ते पाणी कधी मिळेल, आज मिळेल का उद्या मिळेल, त्यासाठी कुणाकुणाच्या परवानग्या घ्याव्या लागतील हा प्रश्न शासन दरबारी, राज्यस्तरावर, केंद्रस्तरावर कसा सोडवावा लागेल ते शासनामार्फत पाहिलं जाईल. येत्या काही वर्षात त्याच्यावरही कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्याचप्रमाणे खडकवासला ते फुरसुंगी भुयारी मार्गाने पाणी नेण्याचं कामसुद्धा येत्या काही वर्षात होईल अशी अपेक्षा आहे. आणि या सगळ्यांच्या कामाद्वारे उपलब्ध होणारं किंवा बचत होणारं पाणी ही भविष्यात आपल्या वाढलेल्या पुण्याची, महानगराच्या पुढे जात असलेल्या पुण्याची पाणी गरज भागवेल असं म्हणायला काही हरकत नाही. कारण या सगळ्यातून पाणी बचत वाढावी, पाण्याचा काटकसरीने वापर वाढावा असं अपेक्षित आहे. वितरण व्यवस्थेमधून जे चाळीस टक्के पाणी वाया जातं आहे ते कमी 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 करत आणून वितरण व्यवस्थेतील वाया जाणाऱ्या पाण्याचं प्रमाण हे चाळीस टक्क्यावरून दहा ते पंधरा टक्क्यावर आलं तर तिथंही साधारण पंचवीस ते वीस टक्के पाणी बचत आपल्याला साधता येणार आहे. आणि याच्यातून पाण्याचं जे असमान वितरण आहे, विषम वितरण आहे, कमी दाबाने पाणी जातं, उपनगरं आणि ग्रा ग्रामीण पुण्याच्या परिघावर महानगरात असणाऱ्या लोकांनासुद्धा पाणी कसं देता येईल हे सगळं आपल्याला पाहायचं आहे. आणि त्या दृष्टीने विधिमंडळात ही चर्चा झालेली आहे आणि आपली जबाबदारी आहे की आपण पाण्याची जास्तीत जास्त बचत करावी. नवीन होणाऱ्या गृहसंकुलांमध्ये, जुन्या गृह गृहसंकुलांमध्ये सुद्धा सीवेज ट्रीटमेंट प्लांट म्हणजे जल म्हणजे सांडपाणी शुद्धीकरण यंत्र बसवून सुद्धा त्या पाण्याचं शुद्धीकरण करून तो मैला खत म्हणून विकता येईल आणि शुद्ध झालेलं पाणी हे बागेसाठी, चारचाकी दुचाकी वाहनं धुण्यासाठी आणि इतर कामांसाठी, पिण्याव्यतिरिक्त इतर कामांसाठी, स्वच्छतेसाठी उपयोगात आणता येईल. या दृष्टीने आपल्याला पावलं उचलणं भाग आहे. अन्यथा येणाऱ्या पिढ्यांसाठी पिण्याचं पाणी शिल्लक राहिलं असं म्हणण्याची वेळ आपल्यावर येता कामा नये. आणि बिल्डर लोकांनीसुद्धा आता घरं बांधकाम करताना सांडपाणी प्रक्रिया केंद्र किंवा recycle केलेलं पाणी हे पिण्याच्या पाण्याव्यतिरिक्त इतर उपयोगासाठी आणण्यासाठी जी तरतूद आहे, जी व्यवस्था आहे ती करणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर आपण पिण्यासाठी जे पाणी वापरतो तेच बागेसाठी वापरतो, तेच कपडे धुवायला, तेच चारचाकी दुचाकी धुवायला वापरतो, हे कुठंतरी थांबवायला हवं. पिण्याचं पाणी हे फक्त पिण्यासाठीच वापरलं गेलं पाहिजे आणि इतर पाणी हे त्याचं प recycle, reuse करून आपण उपयोगात आणून पाण्यासारखी अमूल्य देणगी आहे, पाण्यासारखं अमूल्य खजिन अमूल्य खजिना आहे, तो सुयोग्य पद्धतीने काटकसरीने वापरायला हवा असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे पुण्याचा पाणी प्रश्न भविष्यात पेटता होणार नाही या दृष्टीने आत्तापासूनच आपल्याला तयारी करायला हवी असं माझं या निमित्ताने सांगणं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळ कळवा. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर आपली रजा घेतो. तुमच्या अभिप्रायांची मी वाट पाहत आहे, ते मला जरूर कळवा आणि आपल्या असे येणारे व्हिडिओ पाहत राहा. आपला चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या वाटेवर अनेक नवीन प्रवासी जोडत राहा एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.